दहा ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे Nagpur वंदे भारत एक्सप्रेसचे उद्घाटन झाले. संतनगरी शेगाव येथे या गाडीचा थांबा मिळवून देण्यात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचे मोठे योगदान आहे. उद्घाटनानंतर ट्रेन शेगावला पोहोचल्यावर प्रतापराव जाधव स्वतः उपस्थित राहून प्रवाशांशी संवाद साधला व शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आमदार संजय कुटे, स्थानक प्रमुख मोहन देशपांडे यांच्यासह कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत हिरवी झेंडी दाखवण्यात आली. गजानन महाराज की जय घोषणात ट्रेनचे स्वागत झाले व ती भुसावळच्या दिशेने मार्गस्थ झाली. वंदे भारत रेल्वे भारतीय बनावटीची जलद व आधुनिक सुविधांनी युक्त असून Nagpur पुणे महानगरांना जोडणार आहे. शेगावच्या थांबामुळे संत गजानन महाराज यांच्या देश विदेशातून येणाऱ्या भक्तांना तसेच जिल्ह्यातील नागरिकांना मोठी सोय होणार आहे. प्रवाशांनी वेळ वाचवणाऱ्या या सुविधासाठी पंतप्रधान मोदी व केंद्र सरकारचे आभार मानले. maharashtra टीव्ही ट्वेंटी फोर करिता शिवाजी मामनकर, Buldhana.
तीर्थक्षेत्र म्हणून सुद्धा आणि विदर्भाची पंढरी म्हणून सुद्धा आपल्या शेगावची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये आहे आणि म्हणून खूप दूरवरून भक्तजन या ठिकाणी येत असतात. आणि आज निश्चितच वंदे भारतचा स्टॉप आपल्या या शेगावला मिळाल्यामुळं या ठिकाणी येणारे प्रवासी असतील, संत गजानन महाराजाच्या दर्शनासाठी येणारा भक्तवर्ग असेल, यांच्यासाठी निश्चितच ही एक आनंदाचा आजचा क्षण होता. त्यामुळे एवढ्या मोठ्या हजारोच्या संख्येनं आज लोक वंदे भारतच्या स्वागताला आणि हिरवी झेंडी दाखवायला उपस्थित होते.